तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
लोकांनी आयुष्यभर विरोध केला ते लोक येऊन जलपूजन करतायत, त्यांना आपण दाद विचारली पाहिजे की तुमचं योगदान काय. तुम्ही येतायत आमच्या गावामध्ये जलपूजन करायला, पण तुमचं योगदान काय आहे? जे निळवंडे धरण बांधण्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. कालवे काढण्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. आपल्या कालव्यांमधनं जेव्हा आपण आपल्या तलावामध्ये पाणी आणतोय, तळ्यामध्ये पाणी आणतोय, त्याच्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. हे सर्व प्रत्येक लहान मुलाला सुद्धा माहित आहे की निळवंडे धरण कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त थोरात साहेबांनीच केलेलं आहे. ज्या लोक पाणी सर्वांपर्यंत, गोरगरीब माणसापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. आपल्याला खूप पुढे काम करायचं आहे. प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे थोरात साहेबांच्या माध्यमातूनच होऊ शकतं, दुसरं कुणीही करू शकत नाही. जे थोरा जे आधी म्हणत होते धरण बनणार नाही तर धरण बनलं, आज मग म्हणत होते कालवे बनणार नाही तर कालवे बनले. आता कालवे बनले आहे, त्यातनं पाणी येत आहे. आणि आता साहेबांनी पुढचा सुद्धा विचार करून ठेवलेला आहे की तळेगाव भागामध्ये, तळेगावच्या पूर्ण परिसरामध्ये, निमोनच्या परिसरामध्ये कसं पाणी हे पोहोचेल ह्याच्यासाठी सुद्धा पूर्ण त्यांनी सोय केलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये जाऊन त्यांनी एक प्रकल्प पण बघून आलेले आहेत. तर इथून पुढे फक्त आपल्याला त्यांना मोठी साथ द्यायची आहे.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.